पंचवटी गोळीबार प्रकरणातील अकरा संशयित पोलिसांच्या जाळ्यात, तीन मुख्य आरोपी अजून बेपत्ता. दिनांक सतरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजून तीस मिनिटाच्या सुमारास राहुलवाडी, पंचवटी, नाशिक सागर विठ्ठल जाधव वय पस्तीस यास जीवेठार मारण्याच्या उद्देशाने विक्की उत्तम वाघ व विकास उर्फ विकी विनोद वाघ व इतर साथीदार यांनी पूर्व वैमनस्य व वर्चस्ववादातून बंदुकीतून गोळी झाडली. डोक्या डोळ्याच्या खाली लागून गंभीर जखमी करून पळून गेले. सदर संशयिताविरुद्ध योगेश माधव वाघमारे यांचे तक्रारीवरून पंचवटी पोलीस ठाणे येथे गुन्हे रजिस्टर नंबर चारशे चौरे चौवेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम एकशे नऊ, पंचावन्न व तीन पाच सह भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस, महापोका कलम एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल केलाय. त्यानुसार पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील, तपासी अधिकारी पोलीस निरीक्षक सुनील पवार यांचे मार्गदर्शनाखाली गुन्ह्यातील संशयित आरोपितांचा शोध घेण्याकरिता पंचवटी पोलीस स्टेशनकडील गुन्हे शोध पथक, भद्रकाली पोलीस स्टेशनकडील गुन्हे शोध पथक, गुंडाविरोधी पथक यांच्या वेगवेगळी पथके तयार करून रवाना करण्यात आली. पथकाने गुन्ह्यातील संशयित आरोपी वैशालीनगर, नवनाथनगर, कजेश्वरी व फुलेनगर परिसरात लपून बसल्याची माहिती मिळाल्याने एकूण अकरा संशयित आरोपितांना ताब्यात घेतले असून आरोपी निलेश बाळू पवार वय सत्तावीस वर्ष, म्हसरूळ, नाशिक, आकाश राहुल निकम वय चोवीस वर्ष, म्हसरूळ, नाशिक, रोशन राजेंद्र अहिरे वय तीस वर्ष, राहणार ठिपलॉन्ट नगर सात, कर्णनगर, पेठ रोड, नाशिक, सचिन मोतीराम गांगुर्डे वय एकवीस वर्ष, राहणार गजानन चौक, फुलेनगर, पंचवटी, नाशिक, इरफान सागीर खाटीक वय चौवेचाळीस, आकाश पेट्रोल पंपाजवळ, म्हसरूळ, नाशिक, आकाश उर्फ बंटी राजेंद्र इंदी वय तीस वर्ष, पेठ रोड, नाशिक, आदित्य दिनेश अहिरे वय बावीस वर्ष, राहणार गोविंदा बी प्लांट नंबर सहा, शिंदेनगर, मखमलाबाद रोड, नाशिक, नितीन रमेश खलसे वय बत्तीस वर्ष, राहणार वैशालीनगर, पंचवटी, नाशिक, साहिल फिरोज शेख वय एकवीस वर्ष, राहणार वैशालीनगर, पंचवटी, नाशिक, भारत मुकुंद कंकाड वय पंचवीस वर्ष, राहणार गजेय सोसायटी, फ्लॅट नंबर एकोणवीस, मेहरेधाम, नाशिक, योगेश भीमराव जाधव वय एकोणतीस, राहणार गल्ली क्रमांक तीन, राहुलवाडी, पेठ रोड, पंचवटी, नाशिक. गुन्ह्यातील आरोपितांकडे गुन्ह्याबाबत चौकशी करता सदर आरोपी यांनी पूर्व वैमनस्य व वर्चस्ववादातून सागर विठ्ठल जाधव याच्यावर कट रचून गोळी झाडल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपितांना गुन्ह्यात दिनांक अठरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी रात्री उशिरा अटक करण्यात आली. मात्र गुन्ह्यातील मुख्य आरोपी विकास उर्फ विकी विनोद वाघ, विकी उत्तम वाघ, अमोल पारे उर्फ बबल्या व इतर साथीदार अजून फरार असून त्याचा कसोशीने शोध सुरू आहे. सदर गुन्ह्यातील सहभागी आरोपीपैकी आरोपी नितीन रमेश खलसे, माहिल फिरोज शेख, योगेश भीमराव जाधव, विकी उत्तम वाघ, विकी उर्फ विकी विकास उर्फ विकी विनोद वाघ हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्यावर विविध प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.